नमस्कार. आज आपण एक जरा वेगळ्या काळात डोकावणार आहोत.
हो, म्हणजे जुन्या काळातलं ग्रामीण जीवन, बरोबर.
अगदी. आपल्याकडे सुखा पाटील नावाच्या एका व्यक्तीच्या मुलाखतीचं प्रतिलेखन आहे. त्या आठवणींमधून आपण त्यांचं जगणं, त्यांचे अनुभव, त्यावेळचं जीवन कसं होतं हे समजून घेणार आहोत.
म्हणजे त्यांचा आहार कसा होता, कामाची पद्धत, तेव्हाची आव्हानं.
हो, आणि सामाजिक चालीरीती वगैरे कशा होत्या याचा एक सविस्तर आढावा घ्यायचा आहे.
अगदी. या चर्चेतून आपला प्रयत्न असेल की फक्त तपशील नाही, तर त्यामागची जगण्याची पद्धत काय होती, विचार करण्याची पद्धत काय होती आणि आजच्या तुलनेत किती वेगळं होतं सगळं, यावर बोलूया.
बरोबर. आणि विचार करा, म्हणजे दिवसाला 35-40 भाकऱ्या खाणं.
हो, किंवा पहाटे 4 वाजता उठून विहिरीचं पाणी उपसणं, कसं असेल हे?
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या आहारापासून. ही गोष्टच मुळात आपल्याला थक्क करणारी आहे.
नक्कीच.
म्हणजे काही लोक दिवसाला 35 किंवा 40 भाकऱ्या खात असत.
40 भाकऱ्या.
हो, आणि स्वतः सुखा पाटील सकाळी नाश्त्याला 4-5 भाकऱ्या सहज खायचे.
आणि सोबत काय?
2 मोठे तांबे भरून कालवण.
बापरे.
आणि दूध वगैरे.
दिवसाला 4 लिटर दूध पचवण्याची क्षमता होती असं ते सांगतात.
हे ऐकायलाच आश्चर्यकारक आहे, पण यामागे कारण काय असेल?
तेच प्रचंड शारीरिक कष्ट.
अगदी. हेच त्यांचं इंधन होतं नाही का? इतका मोठा आहार म्हणजे तितकीच मोठी ऊर्जा खर्च होत असणार.
हो.
शेतीची कामं म्हणजे ऊसाच्या 1000 पेंढ्या बांधणं,
विहिरी खोदणं, त्यातून पाणी उपसणं, दिवसभर मेंढरं राखणं, यात किती ऊर्जा लागत असेल?
त्यांनी एक आठवण सांगितली की विहिरीवर पाणी काढायला जायच्या आधी, म्हणजे कामाला सुरुवात करण्यापूर्वी घरी 7 भाकऱ्या खाऊन निघायचे.
हां, 7 भाकऱ्या कामाला सुरुवात करण्याआधी.
हो.
याची कल्पना करणं पण अवघड आहे आज. म्हणजे आजच्या भाषेत हे कामावर जायच्या आधीच एक मोठं जेवण झालं.
बरोबर.
हां, आहार म्हणजे फक्त कॅलरीज नाहीये बरं का. हे त्या काळातलं ऊर्जेचं चलन होतं. प्रत्येक घास महत्वाचा होता.
आणि त्यांचा दिनक्रम कसा असायचा, म्हणजे खाण्यापिण्याच्या वेळा कशा होत्या?
ते पण त्यांनी सांगितलंय. पहाटे 4 वाजता पहिलं जेवण.
4 वाजता.
हो, त्यात 4-5 भाकऱ्या, कालवण, मग कामाला सुरुवात.
अच्छा.
दुपारचं जेवण शेतातच यायचं. साधारण 2.5 ते 4 भाकऱ्या असायच्या.
आणि मग?
कामाच्या ठिकाणी जर मेंढ्या वगैरे असतील तर ताजं दूध काढून प्यायचं किंवा खायचं. आणि संध्याकाळी घरी परतल्यावर पुन्हा जेवण, 2.5-3 भाकऱ्या. हे असं रोजचं चक्र.
म्हणजे सतत खाणं आणि सतत काम.
अगदी. आणि विशेष म्हणजे ते सांगतात की काही कष्टाची कामं करताना लोक तहान लागली तरी पाणी प्यायचे नाहीत.
मग काय प्यायचे?
फक्त दूध.
फक्त दुधावर राहायचे.
हो. शरीर त्या श्रमाला आणि आहाराला कसं सरावलेलं होतं हेच मोठं आश्चर्य आहे.
आणि कामाचं स्वरूप ते तर या आहाराचं कारण अगदी स्पष्ट करतं. विहीर खाणण्याचं वर्णन केलंय त्यांनी.
हो, ते ऐकून खरंच अंगावर काटा येतो. त्यांनी स्वतः 2-3 विहिरी खांदल्या आहेत म्हणे.
आणि त्यातून पाणी उपसण्याची पद्धत काय होती ती?
तेलाचा रिकामा चौकोनी डबा असायचा ना, त्याला मधोमध एक लाकडी दांडा बसवायचे, पकडायला सोपं जावं म्हणून.
हो.
त्याला ते भाव पडून डाकू बसवा असं काहीतरी म्हणायचे.
अच्छा.
तो डबा विहिरीत सोडायचा, पाण्याने भरायचा आणि मग वर ओढून, नुसतं ओढून नाही तर अक्षरशः पळत जाऊन ते पाणी बाहेर टाकायचं.
आणि हे काम ते एकटे करायचे?
हो, पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत. जोवर मदतीला कुणी येत नाही तोवर एकट्याने.
4 तास सतत हेच काम.
कल्पना करा. याचा उद्देश काय, तर शेतीला पाणी मिळावं, जनावरांना पाणी मिळावं, ज्याला ते हिर खाणण्याकरता असं म्हणतात.
म्हणजे जगण्यासाठी पाण्याची गरज आणि त्यासाठी हे इतके कष्ट.
बरोबर. आज आपल्याला बटन दाबून पाणी मिळतं, तेव्हाही असं होतं. या त्यावेळच्या साधनांची कमतरता दिसते आणि माणसाची सहनशक्ती पण दिसते.
शेती आणि विहिरींशिवाय मेंढपाळी हा पण त्यांचा जगण्याचा महत्वाचा भाग होता, नाही का?
हो, नक्कीच. आणि त्यातही आव्हानं होतीच.
जंगली प्राण्यांचा धोका वगैरे.
अगदी. त्यांनी एक अनुभव सांगितलाय. एकदा त्यांच्या कळपावर लांडग्यांनी हल्ला केला.
अरे देवा.
आणि ते एकटेच होते तेव्हा. ते त्या लांडग्यांशी भिडले.
एकटे?
हो. त्या झटापटीत त्यांचा एक बोकड जखमी झाला. लांडग्यांनी त्याला मारलं आणि ते निघून गेले.
मग काय केलं त्यांनी?
त्या जखमी अर्धमेल्या बोकडाला त्यांनी खांद्यावर घेतलं आणि वस्तीकडे आणलं.
खांद्यावर?
हो. त्यांचे वडील म्हणजे दादा म्हणाले की फेकून दे तो मेलेला बोकड. पण सुखा पाटलांनी तो फेकला नाही. गावातच एक गरजू माणूस होता, भजंग पवार म्हणून.
हो.
त्याला तो बोकड खाण्यासाठी दिला.
म्हणजे बघा, केवळ शारीरिक ताकद नाही तर त्या परिस्थितीतही दुसऱ्याचा विचार करण्याची वृत्ती.
अगदी बरोबर. त्यांचं ब्रीद वाक्यच होतं, काम केल्याशिवाय गती नाही. हे फक्त बोलणं नव्हतं, ते जगत होते तसं.
खरंय. आणि याच पार्श्वभूमीवर त्यांचं सध्याच्या काळाबद्दलचं मत पण महत्वाचं आहे. ते म्हणतात, पत्रबाल्याला सुख नाही.
हे वाक्य जरा विचार करायला लावणार आहे.
काय अर्थ असेल याचा?
मला वाटतं त्यांना असं म्हणायचंय की आजच्या पिढीकडे सुखसोयी जास्त आहेत, पण त्या सहज मिळाल्यामुळे किंवा कष्टाची सवय नसल्यामुळे खरंच समाधान मिळत नाहीये.
म्हणजे कष्टातच खरं सुख होतं असं वाटतं त्यांना.
कदाचित. त्यांच्या काळात कष्ट अटळ होते, पण त्यातून मिळणारं समाधान, काहीतरी केल्याची भावना ती वेगळी असेल. कष्टामुळे जगण्याला अर्थ होता असं त्यांना वाटत असावं.
पण हे इतकं कष्टाचं जीवन एकट्यानं जगणं शक्य नव्हतं नक्कीच. मग समाजात लोक एकमेकांना कशी मदत करायची? सामाजिक जीवन कसं होतं?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. त्यांच्या बोलण्यातून ते सामूहिक जीवन स्पष्ट दिसतं. मासेमारीचं एक छान उदाहरण आहे.
हो, ते काय होतं?
पावसाळ्यात नदीला पूर आला की गावातले सगळे मिळून मासे पकडायला जायचे.
एकत्र?
हो. याकोब नावाचे कोणी मुसलमान गृहस्थ होते. ते खबर द्यायचे की नदीला पाणी आलंय. मग सगळे जायचे. वामटा, कटारण, तांबरी, चपट, खवडी असे वेगवेगळे मासे पकडायचे.
आणि गंमत म्हणजे ते घरी नाही न्यायचे म्हणे.
नाही, तिथेच नदीच्या वाळूत 3 दगड मांडून चूल पेटवायची आणि त्यावर ते ताजे मासे भाजून किंवा शिजवून एकत्र खायचं.
वा, म्हणजे काय मजा येत असेल.
हो ना. यातून फक्त करमणूक नाही, तर साधनसंपत्तीचा एकत्र वापर आणि समाजातला एकोपा दिसतो.
एकमेकांवर अवलंबून असणं दिसतं.
आणि याच संदर्भात बलूत पद्धतीचा पण उल्लेख आहे त्यांच्या बोलण्यात.
अगदी. बलूत पद्धत म्हणजे ती पारंपरिक ग्रामीण अर्थव्यवस्था, सेवांच्या बदल्यात वस्तू किंवा धान्य देणं.
सुताराचं उदाहरण दिलं त्यांनी.
बरोबर. म्हणजे सुतार, रोवार, कुंभार, चांभार यांचं काम ठरलेलं असायचं आणि वर्षातून एकदा सुगी झाली की खळी झाल्यावर त्यांना त्यांच्या वर्षभराच्या कामाचा मोबदला म्हणून धान्य द्यायचं. त्याला खंड म्हणायचं बहुतेक.
म्हणजे पैशांचा व्यवहार कमी होता तेव्हा.
खूपच कमी. ही एक वस्तू विनिमयाची आणि एकमेकांवर अवलंबून असणारी सामाजिक व्यवस्था होती. गावगाडा त्यानेच चालायचा.
प्रवासाचं काय? आज आपण सहज गाडी काढतो, तेव्हा लोक कशी प्रवास करायची?
मुख्य साधन म्हणजे चालणं. दुसरं काही नव्हतंच फारसं, सायकल पण नव्हती.
चालत जायचे. किती लांब?
त्यांनी उदाहरण दिलं आहे की सांगोल्याच्या बाजारात मेंढरं विकायला न्यायची असतील तर कित्येक दिवस पायी प्रवास करायचे.
दिवसांचा प्रवास.
हो, रात्री जागोजागी मुक्काम करत करत जायचं. आजच्या डमडम गाड्यांच्या म्हणजे मोटार गाड्यांच्या जमान्यात हे ऐकताना पण वेगळं वाटतं.
खरंच. आणि लग्न समारंभ ते कसे असायचे? एकदम साधे असतील ना?
अगदी. आजच्यासारखा थाटमाट खर्च अजिबात नाही. लग्नात जेवण म्हणजे काय तर खीर आणि पोळ्या, बस.
मंडप वगैरे?
मंडप म्हणजे 4 लाकडं उभी करायची आणि त्यावर करंजीच्या किंवा कुठल्या तरी झाडाच्या फांद्या टाकायच्या. झाला मंडप तयार.
आणि वाजंत्री?
ती पण मोजकीच, एखादी पिपाणी, हलगी, ढोलकी वाजवणारा, एवढंच.
किती दिवस चालायचं लग्न?
लग्न 5 दिवस चालायचं म्हणे, पण त्यात भपका कमी आणि आपलेपणा जास्त. लोक बैलगाडीतून यायची लग्नाला.
आणि लग्न ठरवण्याची पद्धत, ती तर फारच वेगळी वाटली मला त्यांच्या बोलण्यातून.
हो, तो एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. लग्न बहुतेक करून वडीलधारी मंडळीच ठरवायची.
म्हणजे मुलामुलीला विचारायचे नाहीत?
नाही, मुलगी बघण्याचा कार्यक्रम एकदाच व्हायचा आणि बघितली की निर्णय पक्का. सुखा पाटील स्पष्ट सांगतात, बघितलेली त्याच्यावर सहीच करायची आम्हाला होती.
म्हणजे आवड निवड विचारायचेच नाहीत?
मुलाखतकाराने विचारलं त्यांना, आवडपिवड विचारत नव्हती का? तर ते काय म्हणाले, ना, तत बंदच होते.
बंदच होते म्हणजे काय? आजच्या काळात हे ऐकून खरंच आश्चर्य वाटतं.
हो ना, पण यातून त्यावेळची सामाजिक रचना कळते. वडीलधाऱ्यांचा निर्णय अंतिम, व्यक्तीच्या इच्छेपेक्षा कुटुंबाला, समाजाला जास्त महत्त्व.
शब्दाला किंमत होती म्हणायची.
अगदी. एकदा शब्द दिला की पाळायचा. त्यामुळे कदाचित कौटुंबिक आणि सामाजिक संबंध जास्त घट्ट टिकून राहिले असतील. वैयक्तिक स्वातंत्र्याची आजची कल्पना तेव्हा नव्हतीच.
पण हे सगळं साधं कष्टाचं जीवन असलं तरी धोके पण होतेच की, अगदी अनपेक्षितपणे.
बरोबर. त्यांनी एक घटना सांगितली आहे, ती ऐकून खरंच अंगावर शहारे येतात.
कुठली घटना?
एकदा रात्री ते मेंढरांच्या कळपाजवळ झोपले होते, तेव्हा एका ओळखीच्याच माणसाने त्यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला.
ओळखीच्या माणसाने? कशासाठी?
तो माणूस गरीब होता म्हणे, काही काम नव्हतं त्याच्याकडे. त्याचा विचार काय की सुखा पाटील जागे झाले तर त्यांच्या ताकदीपुढे आपला निभाव लागणार नाही, म्हणून त्यांना गंभीर जखमी करून पळून जायचा असा त्याचा विचार होता.
ते सांगतात, इथं खच पडला, डोळ्यावर लागली, म्हणजे जखम गंभीर होती.
अरे देवा, मग?
इतकी जखम होऊनही त्यांनी जे धैर्य दाखवलं ते महत्वाचं आहे. ही घटना त्या काळातल्या असुरक्षिततेचं चित्र पण दाखवते. म्हणजे रानावनात एकट्याने राहणं किती धोकादायक असू शकतं.
आणि कधीकधी ओळखीची माणसंच असं काही करू शकतात परिस्थितीमुळे.
हो, गरिबीमुळे किंवा इतर कारणांमुळे लोक टोकाचं पाऊल उचलू शकत होते. हेही एक वास्तव होतं.
इतके कष्ट, इतके धोके, हे सगळं असूनही जेव्हा सुखा पाटील भूतकाळ आणि वर्तमान काळाची तुलना करतात, तेव्हा त्यांना काय वाटतं? कोणता काळ चांगला वाटतो?
त्यांना पूर्वीचे दिवसच जास्त सुखाचे वाटतात. ते म्हणतात, पहिलं दिवस सुख लावत होतो.
असं का वाटतं त्यांना?
त्यांचं म्हणणं आहे की तेव्हा जमीन मोकळी होती, रान मोकळं होतं, फिरायला, जनावरांना चरायला जागा होती.
पण साधं होतं, गरजा कमी होत्या, निसर्गाशी जवळीक होती, म्हणून तो काळ सुखाचा वाटतो.
अगदी. कदाचित त्यामुळेच त्यांना तो काळ अधिक चांगला वाटतो.
पण इतके कष्ट होते तरी तो काळ सुखाचा कसा काय वाटू शकतो, हा प्रश्न पडतोच मनात.
हो, ही भूतकाळाबद्दलची ओढ काही प्रमाणात स्वाभाविक असते, पण केवळ नॉस्टॅल्जिया नाहीये हा.
मग काय आहे?
मला वाटतं त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की तेव्हा शारीरिक कष्ट प्रचंड होते, आव्हानं होती, पण आजच्यासारखी गुंतागुंत, धावपळ, मानसिक ताणतणाव नव्हते कदाचित. जगण्याचा उद्देश सरळ होता, कष्ट करायचे आणि जगायचं. निसर्गाशी, जमिनीशी, माणसांशी थेट संबंध होता. हेच त्यांना सुख वाटत असावं. तेव्हाच्या समस्या वेगळ्या होत्या, पण त्या समोरासमोर होत्या. आजच्या समस्या जास्त छिम्या वाटू शकतात.
खरं आहे. तर सुखा पाटील यांच्या या आठवणींच्या चर्चेतून आपण काय शिकलो किंवा काय घेऊन जातोय? कष्टाचं जीवन,
घट्ट सामाजिक संबंध, एकमेकांना धरून राहणं,
पूर्णपणे वेगळे सामाजिक नियम, वेगळी नीतिमत्ता.
आणि अर्थातच त्या काळातली आव्हानं आणि धोके.
हे अनुभव म्हणजे फक्त एका व्यक्तीचे नाहीत.
नाही, हे एका संपूर्ण युगाचं, एका जीवनशैलीचं प्रतिबिंब आहे. यात आपल्याला माणसाची परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता दिसते.
साधनसंपत्ती कमी असूनही मार्ग काढण्याची वृत्ती दिसते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आयुष्य गेल्या काही दशकात किती बदललं आहे याचं भान येतं. खाण्यापिण्यापासून लग्नांपर्यंत, कामापासून प्रवासापर्यंत.
अगदी सुखदुःखाच्या कल्पनांपर्यंत सगळंच बदललंय.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. त्यांच्या काळातलं ते अफाट शारीरिक बळ, ते कष्ट, तो साधा आहार, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ताकद म्हणजे नक्की काय? चांगलं जीवन म्हणजे काय? त्यांची व्याख्या आणि आजची आपली व्याख्या यात किती फरक पडला असेल?
आणि का पडला असेल?
हो, पिढ्यानपिढ्या आपल्या जगण्यातले प्राधान्यक्रम, आपली मूल्य कशी बदलत गेली आहेत यावर नक्कीच विचार करायला हवा.